यवतमाळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट आरक्षण सोडतीचा मुहूर्त अखेर ठरला आहे. राज्य निवडणूक आयोगानं सोडत कार्यक्रम जाहीर केला असून सहा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दरम्यान ही प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे.
यवतमाळसह राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीची प्रतीक्षा संपली आहे. राज्य निवडणूक आयोगानं सहा ऑक्टोबरपासून तीन नोव्हेंबरपर्यंत आरक्षण प्रक्रिया राबवण्याचे आदेश दिले आहेत. आरक्षणात प्रथम अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या जागा निश्चित करण्याची प्रक्रिया होणार आहे. बासष्ट गट जिल्हा परिषदेचे तर एकशे चोवीस गण पंचायत समितीचे आहेत. जिल्हाधिकारी आरक्षण सोडतीचे अधिकार पार पाडणार असून अंतिम मान्यता विभागीय आयुक्त देतील. एकाच गटात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती जागा निघाल्यास लोकसंख्येनुसार आरक्षण निश्चित करण्यात येईल. आरक्षणाचा कार्यक्रम टप्प्याटप्प्यानं पार पडणार आहे. सहा ऑक्टोबरपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी एस सी एस टी जागांचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे सादर करायचा आहे. आठ ऑक्टोबरला मान्यता दिल्यानंतर दहा ऑक्टोबरला सूचना प्रसिद्ध होईल. तेरा ऑक्टोबरपर्यंत जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची आरक्षण सोडत काढल्या जाणार आहे. चौदा ऑक्टोबरला प्रारूप अधिसूचना जाहीर केल्या जाईल. तीन नोव्हेंबरला अंतिम अधिसूचना प्रसिद्ध केल्या जाईल.